महापालिका निवडणुकांची घंटा वाजली. 4 वाजता राज्य निवडणूक आयुक्तांची महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद. इचलकरंजीसह राज्यातील सर्व महापालिकांच्या निवडणुकांबाबत आज मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत राज्य निवडणूक आयुक्त आज सायंकाळी 4 वाजता पत्रकार परिषद घेणार असून यामध्ये महापालिका निवडणुकांची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या पत्रकार परिषदेत निवडणुकीचे वेळापत्रक, मतदानाची पद्धत, उमेदवारी अर्ज प्रक्रिया तसेच आचारसंहिता लागू होण्याबाबतची सविस्तर माहिती देण्यात येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी राज्यभरात आचारसंहिता लागू होऊ शकते, असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जात आहे. महत्त्वाची बाब म्हणजे राज्यातील सर्व महापालिकांच्या निवडणुका एकाच टप्प्यात घेण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाकडून विचार सुरू असून या संदर्भात आज स्पष्ट भूमिका मांडली जाण्याची शक्यता आहे. तसे झाल्यास इचलकरंजी महापालिकेसह सर्व शहरांतील राजकीय हालचालींना वेग येणार आहे. दरम्यान, संभाव्य निवडणूक घोषणेच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरातील सर्वच राजकीय पक्ष, इच्छुक उमेदवार व कार्यकर्ते सज्ज झाले असून पडद्यामागील हालचालींना वेग आला आहे. आजच्या पत्रकार परिषदेकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले असून निवडणुकीची अंतिम दिशा यामधून स्पष्ट होणार आहे. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.